एक लाईफ हॅक तुम्हाला सांगेल. तुमच्या आसपास तुम्ही जर बघा आणि दिवसभरात तुम्ही ज्या लोकांसोबत राहतात त्यापैकी जर काही लोक तुम्हाला अत्यंत निगेटिव्ह जर वाटत असतील ना, तर तुम्ही खूप चुकीच्या संगतीमध्ये राहतात. लक्षात ठेवा, your company decides your energy. तुम्ही कशा प्रकारच्या लोकांमध्ये राहतात ना, त्याच प्रकारची एनर्जी तुमच्यामध्ये राहते. आणि वाईब्स don't लाय. बघा, ऊर्जा कधीच खोटं बोलत नाही. जर तुम्ही नकारात्मक ऊर्जेमध्ये आहात, तुम्ही जर दररोज नकारात्मक लोकांचे शब्द कानावरती पडून तुम्ही त्याच्यामध्ये जर तुम्ही इन्फ्लुएन्स होताय, शंभर टक्के तुम्ही कितीही पॉझिटिव्हली दिवस सुरू केला तरी तुम्ही नकारात्मकतेमध्ये प्रवेश करणार आहेत. आता याच्यावरचा उपाय काय? पहिली गोष्ट की जर ते लोक जे नकारात्मक आहेत ते जर खूप जास्त महत्वाचे नसतील तर तुम्ही कंपनी चेंज करण्याचा प्रयत्न करा. अदरवाईज तुम्ही जास्तीत जास्त तुमचा वेळ इतर पॉझिटिव्ह लोकांमध्ये स्पेंड करण्याचा प्रयत्न करा. पॉझिटिव्ह पुस्तक वाचा, पॉझिटिव्हिटी तुम्हाला देणाऱ्या ट्रेनिंग्स आणि त्या टूल्समध्ये तुम्ही या, शंभर टक्के तुमची ऊर्जा वाढेल. आणि ऊर्जा जो ऑरा आहे ना, त्या ऑराचा एक डिफाईन नियम येतो म्हणजे लाईक अट्रॅक्ट लाईक. तुमची ऊर्जा जर त्यांच्यापेक्षा पॉझिटिव्ह झाली ना, तर त्यांनाच म्हणजे निगेटिव्ह लोकांना तुमच्यासोबत राहायला अनकम्फर्टेबल वाटायला लागेल. That is the most important hack. तर तुम्हाला कुठल्याही नकारात्मक व्यक्तीला तुमच्या आयुष्यातून काढून देण्याची गरज नाही आहे. फक्त तुमच्यातली सकारात्मकता वाढवा आणि हे निगेटिव्ह लोक तुमच्या आयुष्यातून निघून जातील. तुम्हाला जर तुमच्या आयुष्यातल्या एखाद्या निगेटिव्ह व्यक्तीला संपूर्णपणे तुमच्या आयुष्यातून रिमूव्ह करायचं असेल तर त्याच्या स्किल्स शिकणारा एक मोफत कोर्स मी तुम्हाला देऊ शकतो. फक्त या रीलच्या खाली तुम्हाला निगेटिव्ह असं कमेंट करून टाकायचं.